हो, कसली तयारी आहे? काय आहे?
आपला आवडते.
<laughs>
आज आपल्याला करायचं आहे,
काय करायचंय?
काय करायचं आहे?
मटण शिजवायचं.
नाही, आपल्याला करायचं पोपटी. आपल्याला रात्री पोपटी करायचं आहे, त्यासाठी मी आताच त्याला मॅरिनेट करून ठेवतो, म्हणजे चिकन एक नंबर होऊन जाईल. हे मी टोटल अडीच किलो मट चिकन घेतलेले आहे, अडीच किलो.
अच्छा, तर हे बघा एवढं चिकन घेतलं आणि दही अख्खं पॅकेट लागलं ना.
हे बघा, एवढं सगळं दही लागलेलं आहे त्याला. अक्का अक्का कारण जास्त आहे ना, अडीच किलो चिकन आहे.
हम्म.
त्यामध्ये शेंगा टाकाय, अजून भरून काय जाणार आहे. हे फक्त चिकन अगोदर मॅरिनेट करायचं म्हणून.
हम्म. तर आता ह्याच्यात चटणी, मीठ, हळद सगळं टाकायचं.
चटणी घे रुपा. माऊ
तर आता पहा बघा, हे सगळं चिकन मॅरिनेट करून ठेवतायत खास पोपटीसाठी. आज रात्री करायची आहे माऊ पोपटी.
मस्त आज थंडी थंडी आहे असणार, मस्त आम्ही शेकोटी पेटवू, वेगळी असते आज, तुम्ही बघाल.
थंडीमध्ये पोपटी करण्याची मजाच वेगळी असते. हम्म. आता हे आता मॅरिनेट करून ठेवायचं, संध्याकाळी मग आपण बघू पूर्णपणे कसं काय. चला मग आता आपण भेटूया डायरेक्ट संध्याकाळी. काय हो, चला बाय बाय.
हा
नमस्कार मंडळी, तर आजचा विषय असा आहे की आज बनवायची आहे पोपटी. कारण की तुम्ही सुरुवातीला बघितलंच असणार की ह्यांनी चिकन आणलं होतं आणि त्यांनी सांगितलं की बाबा पोपटी बनवायची. तर त्यासाठी बघा सगळी सामग्री आणलेली आहे. सकाळी चिकन मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवले, आता काढलेलं आहे. आणि आता बघा सनील भाऊ आणि हे दोघेही म्हणजे पोपटी करायची तयारी करताय. तर चला आपण बघूया.
मसाला टाक बाला, टाक मसाला.
तर इथं बघा सकाळी चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं, इथे आता या पानामध्ये फोल्ड करतायत. इथं धाग्याने बांधतात आणि पानात फोल्ड करतायत. कलर चांगला आलाय. मका पण आणून ठेवलाय सगळं सगळं, शेंगा,
ए
इथं शेंगा, इथे पावटा, रताळी. अजून इथलं कुठलं, ही कुठली शेंगा आहे हो?
इकडे मटार वाटाणा.
वाटाणा,
अच्छा, वाटाणा पण असाच.
वाटाणा पण आणला ना मी अर्धा किलो.
हम्म, अंडी ठेवलेत आतमध्ये. इथं तसे बांधून ठेवलेत सगळे बघा. आणि इथं मडकी पण धुवून ठेवलेली आहेत. आता फक्त त्या मक्याला हळद मीठ लावायचं आहे, तिखट मसाला.
हम्म, ते लावताना ते हाच मसाला लाव ना थोडासा.
हम्म हम्म.
काय रे बाला, हा पाला नाही ना
ते
सायकलो भाई,
बाई, काय
आताच उलट ठेवताय.
अजून केवढं टाकायचं आहे?
अहो दादा, एक मडकं झालेलं आहे भरून, आता हे दुसरं मडकं भरायचं काम चाललंय. मला ते दे रे पुढं. हो, अरे मका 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 राहू दे.
ते नाही ते नाही ते नाही, राहू दे राहू दे.
ही आली कपडे बदलून.
काय टाकतस?
मीठ.
नाही.
आता इथे बघूया काय चाललंय. इथे ह्यांनी लाकडी गोळा करायची कामं केलेत. एवढीशीच ही पण घेऊ, ही फळी बिळी. हा
ते जास्त जाणार हे आपलं टेम्पररी आणि ते सगळं ते आणायचं. ते पानं नाही का पानं वरून टाकायला सुकी पानं.
हा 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 सुकी पानं. ओके. आता इथं आलो बघा, फुल मडकं भरून झालेलं आहे.
हे ना कंस ह्याच्यातच भाज, आगीमध्ये भाज.
हा
आता काय करणार
हम्म छान होईल.
काय रे बाला? हा बाला काय
<laughs> ते बोलतात पहिला मला मडकं भरू दे, तू गप्प बस.
जिंकलो मी आता. बोल. दोन आहेत, ओके.
आता फुल पॅकअप चाललंय करायचं.
दोन आहेत तुझीकडे, दोन आहे.
खास अलिबागवरून माणूस आणलाय आम्ही. बनवायला. माऊ ते लागेल मडक्याला, मडकं फुटून जाईल आपलं.
एक किती काय?
अंश आणि माऊ इथं खेळतात काठीने. त्या बघ एवढं.
तेव्हा तेव्हा तो काका
अगं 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 माऊ तुला पण लागेल ना बाळा, असं नाही करायचं.
मडक्याला लागेल. माऊ मडक्याला जर लागलं ना तर काका चोपेल. सॅनिटायझर आहे का आपल्याकडे रुपये?
नाही.
आ, आता नाही, नाही, आता नाही जाऊ शकत.
पेट्रोल पेट्रोल काय नाही? हम्म.
One two three four five six seven eight nine ten.
बघा दादानी डायरेक्ट उचलून दाखवलं पलटी करून.
जिंकलो,
हा एक छोटा मडका, एक मोठा मडका आहे.
जिंकलो ना. वरती ठेवा हा.
बरं झालं ही मडकी आपण इकडे आणली. कशी काय आपण आणली?
तर बघा आता फायनली झालेलं आहे सगळं करून.
अरे तिथंच होतं.
हे बघा
आता तुझी बारी.
काटे विटे लावलेले आहेत पडायला नको म्हणून. एवढा इथं कचरा झालाय, पाला पिला राहिलेला आहे.
हे माझं हे
गाडी काढू का?
आता इथे काम चाललेलं आहे गाड्या काढायचं.
कॉमन यार, कॉमन.
ही गाडी
आता ही गाडी काढताय तिथून साईडला ठेवतायत, म्हणजे ह्या साईडला लावणार, कारण की इथंच आम्हाला लावायचं आहे मडकी. आणि बालानी इथं घेतलीत मडकी ठेवायला. आता इथे एकदम पद्धतशीर सगळी कामं चाललेली आहेत लाकडं लावायची.
अच्छा,
गाडी बघा इथे आडवी लावलेली आहे, कारण की इथे होती ना जाळ पण इथे होतो त्यासाठी.
बाप्पाला दे, बाप्पाला.
अरे यार किती भारी दिसते. अजून लाकडं लावतात, पूर्ण हे केलेलं आहे बघा, लाकडे लावलेले तिथे. माव तू काय करते दाखव. गन आहे ही मावची.
हा गण आहे.
कशी? अरे अरे गोळी लागेल, गोळी लागेल. ही दोन्ही पोरं बघा, हे गन घेऊन आहे, हा मिसाईल घेऊन आहे, दोन्हीच्या दोन्ही. मागे जा, मागे जा, मागून दिसतात दोघं. हा हे दोघं एकामेकांना मारतात. मग कोणाच नाही, कुणालाच गोळी लागत नाही दोघांपैकी. तर बस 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 बस.
बघितलं शायनर बघितलं का?
हे आता हे
पेटली का?
परत एकदा, परत एकदा. आता बघा सनील दादा माचीस लावतायत.
तुझ्याकडे पण गंध आहे, तुझ्याकडे पण गंध आहे.
साऊथ इंडियन.
थांब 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 आता दा बघ काका बघ आता माचीस लावतात.
मम्मा
नाही,
Do Dushum.
मला तू Sanitiser मारून तो पेटणार ना साईडवर.
मम्मा तुझ्याकडे पण गंध आहे. Do
इथे सॅनिटायझर आता टाकतायत त्याच्यावरती, कारण की जाळ पटकन पेटायला पाहिजे म्हणून.
जो
ए तुम्ही दोघं साईडला वा
आता पेटेल बघ ते, म्हणून बोललो सॅनिटायझर मार थोडा.
आता लांबून.
नाही ना आता नाही.
म्हणजे माती संपली.
मोठी माचीस आहे, देऊ काय?
हा मग
नाही,
हे दे प्लास्टिक दे.
प्लास्टिक गेलं तिकडचं. हो हा इथे इथं प्लास्टिक ठेवलं बघा मी. इथे बघा मडक्यांवरती पाला ठेवायला आणलाय बघा किती भरून, पूर्ण बास्केट भरून आणलाय हा.
हे नको.
हळूहळू प्ले पेट घेतलेला आहे लाकडाने.
थांब थांब उजेल
अरे नाही विजणार आता कशाला, एकदा ती झाली झाली आणि दुसरीकडे गेली पाहिजे बस.
अंगाला
हम्म
आईला आज थंडी नाही तुझ्या आईला.
मस्त दिसतंय. सनील दादा त्याच्यावरती सुका पाला टाकतायत म्हणजे जास्तीत जास्त आग पेटेल.
आता हे पेटवलंय आणि बघा केवढं हे होतं, धुवा बघा तिथपर्यंत चाललं.
अगं बाई, मी म्हटलं असं कोण वाजवत आले.
काका पण आले आहे. काका
काय ना बर्थडेचा केक नाही काय नाही, असं थोडी नसतं. मी रुसली बाया मैत्रिणीला, मला काही केक दिला नाही काय नाही.
बर्थडे कोणता, केक कोणी आणायला पाहिजे आता त्याच बर्थडे केक आण.
आणि मैत्रिणीच्या नवऱ्याने नाही काय द्यावं बघ.
काका हाय करा. बघा आता वाढली.
इथं बघा माझी मैत्रीण आली ज्योती. आज ज्योतीचा वाढदिवस आहे. ज्योतीला वाढदिवस खूप खूप शुभेच्छा. आणि बघा कशी नटले ही. वा वा वा, लयच भारी लयच भारी. हिरोईन छान दिसते आमची. भाऊ पण आले, सगळे इथं आलेले आहेत, पोरं पण आलेत. आता बघा पूर्णपणे लाकडं जळून झालेले आहेत आणि मडक्यांमधून मडकी पूर्ण तापले, सगळं मटेरियल शिजलं असेल याच्यातला.
आता जळू नको बोलू. फोटो काढ.
इथे आता बसायचं, तर झाडलोटचं काम चाललेलं आहे. झाडू मारतायत हे इथे. आले आले. ही चटई आणली, ही चटई हाता इथं.
रुपा परत पण
आता इथे चटई टाकलेली आहे.
सीमा काकी आणि मलिका काकी.
ये थांब.
काहीतरी दे ना.
ही मंडळी आली स्वेटर घालून.
कुठची बसा,
कुणाचा फोटो काढू?
बसा.
येडावे झाला, मी इथंच आहे.
हे शेकायला ये मग.
हो, शेकायला ये, स्वेटर काढ आणि शेकायला ये. बसा इथं शेकाय.
तिचा व्हिडिओ चालू.
हा काढतो.
हात धुवायचं तुला कपडा दिलाय तो.
आता बघा सगळीकडनं जाळ संपलेला आहे आणि आता मटकी काढायची.
हा तो दे पप्पाला दे. रुपा चिमटा आहे का चिमटा?
बाप्पा हे घ्या.
हा थांब थांब जरा,
चिमटा दिसते का मम्मी? बघ जरा.
ए पोरांनी भाजलं. ए इकडे या. अंडी टाकली का ना? आपल्याला चिकन नाही आवडत, आपला अंडा.
हा सगळं आहे सगळं. अगं जा ना या चिमटान जा जा चिम.
चला
हे भाई मडकं व्यवस्थित आहे ते,
हात लावते लगेच रडायला.
चला आता मडकं उचलायचं आहे व्यवस्थित.
व्यवस्थित आहे ते, फुटलेलं आहे मडकं.
असू दे, काय टेन्शन
काय टेन्शन नाही.
बाला आहे ना बाला तर सरळ. वाव आता ठेवा ना, हे तरी होते ना, चिमटा येऊ दे ना.
एक मडका इथं ठेवलेला आहे, आता दुसरा मडका.
ओवी आ गए, ओवी आ गए. भाज्या भाज्या भाज्या.
हा होईल हा.
खूप गरम आहे.
सावकाश सावकाश.
हिरो हिरो
आता शेकायला.
काय काम असेल तर सांगा.
हो या वय, आता शेकायला बसा.
माझा नको नको.
बाई बिचारे मला बघा, हो दया आली नवऱ्याची.
विचारा मला. नवरा पाच वाजल्यापासून करतोय इथे.
ए भाज्या.
हा होईल हा. हा होईल हा.
थांब, चिमटा आणतो. ये इथे.
चला आता मडकी दोन्ही इथं ठेवलेले आहेत.
थांब थांब थांब, इथेच थांब, इथेच थांब.
वाफ बघा किती छान येते. वाफ कशी येते.
पोरीना बसू आणि मग फोटो काढ
हम्म
हा हा
बायाला तिला पहिले काढू दे.
हे नको बस बस बस.
आज तू नको जाऊस माऊ. आय साईडला भाज्या
थांब थांब थांब.
भाजीवर
नाही नाही
निखारा आहे.
गरम आहे, गरम आहे.
नाही नाही नाही
हे ती बघ आली हे मस्त
मावती नाही नाही नाही.
कोण
पुढे जायला.
गम्मा आहे गम्मा.
होवी येते पप्पाच्या बाजूला.
ते साईडला टाक,
अय तिला बोलली माऊ दिदी मगाशी आली
इकडे ठेवू का?
या साईडला टाक, या साईडला टाक.
तर माऊ दिदी आले बोलली तिने माऊ
त्या साईडला.
हा हे या साईडला कचरा आहे ना ते,
दिदी
कोण आहे कोण आहे?
त्याच्यात त्याच्यात टाक,
माऊ आहे.
हा कचरा त्या टक
त्याच्यात टाक, त्याच्यात टाक, त्याच्यात माऊ.
माऊ बाजूला. हा हा माऊ बाजू
बाय साईडला होता.
ठीक आहे.
म्हणून बोलतो इथं राहू दे.
हा ट्रे मध्ये टाक.
हा
कुठला?
हा फुटला फुटला.
ते गेलेलाच आहे ना रे.
हा ऑलरेडी गेलेलाच आहे ते.
मस्त मस्त.
ह्याची काढायची पद्धत बघ.
हम्म प्रत्येकाची एक युनिक पद्धत असते.
अगे ह्यांचीच पद्धत आहे ही, आपण ह्यांची पद्धत करतोय, ह्यांचीच पोपटी आहे, ह्यांच्या नावावर
आमचीच पोपटी आहे.
ह्यांची पोपटी आपण करतो मग.
पेंट, ह्यांच्या नावावर पेटंट आहे.
मग त्याला काय सगळे करायचं असं काय नसतं.
बाजूला
आता ते
बघ फुटला.
आता अशी अशी हे कर.
फुटला मडका फुटला.
हा हा
हे हुरडा पार्टी पण बंद असं करतात का
हलवा हलवा.
अरे वा, अंडा पडलेला आहे.
अरे नाही रे, ते फुटलाय ना म्हणून जरा त्याला हलवायला पण प्रॉब्लेम आहे.
हा बघ, इथून पण निघल.
जाऊ दे दे यानेच काढ. आता जर हे केला ना त्याला तर तो तुटल रे.
हे काय लागले?
नको नको.
ओवा.
ओवा ओवा
हो वा.
ओवा.
मुंग्यात मुंग्या.
हा हा हा, मग ते आता तुम्हाला खायचेत.
हा, मुंग्यामध्ये प्रोटीन असतं.
हा, तुम्ही खावा मग मुंग्या.
हो, मी खाणार.
चटणी करता.
हा, प्रोटीन असतं.
नाही, भा बरोबर भावाची बहीण दिसली, मुंग्याची चटणी खाणारी.
थायलंडला हे काय
मुंग्याची चटणी.
तेव्हा ना एक एक.
हॅलो हॅलो बाला, ए एक एक पडले पीस.
अरे आ
भाई साहब, ओवी ये बया, हे बघ लेग पीस पडला.
ते मके साईडला काढ रे, ते नाही तर खाणार नाही लोक.
ओ मक्के
शिजलाय शिजलाय.
अरे
का, ओ मका काढा इथं, मका इथं काढा.
अरे हा, त्यांनी बघितलं, त्यांनी बघितलं.
अरे पण त्या
नाही चालेल, एवढं काय नाही, असं काय नाही.
चालेल, असं काही नसते एवढं.
हा हा, मम्मीला पण सांगू
हा, असं काय नाही.
फुटले फुटले.
नका.
व्हेज आहे ना तो, तो व्हेजच आहे
हा हा कुठली ना.
ना ग. फुटली ग बिचारी, फुटली.
हा, इथून टाक, इथून टाक.
जाऊ दे, झाली तरी.
नाही, एक फुट फुटलेलंच होतं ऑलरेडी. हे चांगलं आहे.
चिमटन भाऊ, तुम्ही एका हाताने असं.
तुम्ही चिमटा घ्या ना.
मी तेच बोललो ना, चिमटा दे ना. हा, चिमटा दे. हा दे.
हा, त्यांनी काय केलं ते.
हे तर तू पकडे बाला.
कचरा कचरा त्याच्यात नका टाकू. हो बाय.
हा
छुपू छुपू झाला
हा, आहे अजून. चल बाबा.
हळू
नाही रे.
पालाय.
अरे अजून लेअर आहे बाकी बाबा.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. नाही रे, ते फुटले ना तिथून आहे तर.
तिथं लागली असेल आग जास्त.
हम्म.
माव थांब ग पिल्लू.
बाय भाजल.
ए बादल,
हो हो हो, हाय लेअर का?
शेंगा आहेत.
माव थांब ग पिल्लू.
अरे पण जाऊ दे, जास्त पाला आहे,
एक परात भरलेले
शिजलंय का?
नंतर काढतो हे वाला शेंगा.
पालच आहे ना?
हा पाला आहे, शेंगा आहेत थोड्याशा.
तू ठेवा इकडे, मी काढते का इथे
शेंग आहेत.
हा
ठेवा. वरचा काढा पहिले.
चला, आता एक मडका झालेला आहे, आता हा दुसरा मडका काढायचा आहे.
हा, पोराला बसत कशी.
हा मग
अरे ये ऐसा कैसा हुआ?
अंडी द्यायची आहे.
रोटीचा पाला ह्याच्यात होता.
तुला काय माऊ दीदी बोलायचं?
ए, काय बघताय तुम्ही?
या फोटो फोटो
काय बघताय?
फोटो फोटो.
आमचा मामा आला तरी चालेल. नको बाई.
ओवी.
हे इथं बघ होई.
ओ पप्पा, तुम्ही पण या ना इथं कोपऱ्यात.
माव
ए माऊलीच बोलायचं.
चला काऊ काऊ काऊ,
काय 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 काय? येस येस, चला चला, या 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 या.
पोपटी पोपटी पार्टी मिशन कंप्लीट.
चला काऊ काऊ या.
का चाललं?
शेवटी झालेलंच आहे. <laughs>
फोटो काढलाय ना आमचा? आमचा फोटो दोन चार काढले.
काढलाय काढलाय काढलाय.
आता बघा मुलं बसलेली आहेत.
भाऊ मका आहे, तू नको खाऊ, घे आईला दे.
ए ओवी.
आणि एक नंबर लागतोय का रताळ?
ते नाही, तुम्ही व्हेज खाता ना म्हणून.
हा, अच्छा, सुरुवात पण केलेली आहे.
रताळ एक नंबर लागतोय.
त्यातलं घ्या. माऊ तिकडे बघ.
पप्पा पण इथं बसलेत बघा.
हो बी.
चिकन काय खाता?
माऊ पप्पा एकदम <laughs> खुर्चीवर बसलेत.
हा घे. तो तो दे, तो दे, तो दे माव, हा घे.
ते काय तिथे खाऊ दे ना.
नो नो, खाऊ खाऊ.
नाही, तो खाणार हे खाई नाही तो, मग मला माहित आहे ना.
नाही खाणार. त्याला चिकन दे, अंडा
ए,
त्याला चिकन देते.
दे.
त्यातला मका देख मला.
अंडा देते.
मी नाही खाईत मका.
अरे करपलाय ना तिथं मस्त एक नंबर
मस्त लागतो का?
घे तू, खा कसं आहे ना.
घ्या घ्या घ्या.
काय चांगलं लागतं रुपयाचं?
मी आताशी सुरुवात केली.
घ्या खाऊ द्या. चप्पल देते, चप्पल लाव.
सुरुवात हे काय लागतंय हेमा, चांगलं काय लागतंय
नाही, मीठ लागलंय.
लागलं
चिकन पण चांगला झालाय.
असं?
चिकनला मीठ लागलं का हो, ताई?
चिकनला नाही
मामी पहिल्यांदा खाते का?
हो.
शेंगांना.
मग पहिल्यांदा पोपटी खाते.
पहिल्यांदा आहे मी पोपटी खातोय पहिल्यांदा.
मी पण पहिल्यांदा खाते.
बाला, बाला कसं लागतंय बाला?
होय, आपण पहिल्यांदा खाताय.
तुम्ही पण पहिल्यांदा खाताय?
तोंड नका दाखवू.
तोंड नका दाखवू, डोकं दाखव हलवलेलं.
<laughs>
मला द्या तुम्हाला काय पाहिजे हा?
चिव.
कुठे मागे एकदा आम्ही कुठे तर गेलो तिकडून आलो
मामा कसं लागतंय?
त्याला लिंबू देते पिलून.
कुठे
थंडी अजून पाहिजे होती थोडीशी.
लिंबू पाहिजे का?
मस्त लागेल.
मला मका लय आवडतो बाबा.
लिंबू वगैरे व्यवस्थित लागले ना?
ए, चला एक.
त्यांना का नाही? रुपा पाठव फोटो.
का सगळ्यांचा खाऊन झालेला आहे. हो, हे बघा सगळं संपलेलं आहे.
पप्पा झाले बस.
हे बघा इथं पण
पप्पा राहिले ना, हे खातोय मी शेंगा.
नाही.
पप्पा राहिलेलं खात आहेत.
तू फोटो नाही काढलीस हे काढताना तुम्ही व्हिडिओच केलीस.
कशाचा?
पोपटी.
ह्यांनी काढलाय ना फोटो. पप्पा आवडला ना?
अच्छा,
हे नको माऊ माऊ किरण.
ए हमा, आवडला ना?
हो मस्त.
हे बस झालं का?
मस्त.
घ्यायचं टाकून नंतर.
ओवी कशी करता अशी?
चला आता बस झालं. बरं कर.
आहे ना.
काय
अहो तोंड तोंड, अहो तोंड, अहो तोंड, हात नको, तोंड.
शेंगा आता बस आता उद्या घालतो. ए रुपा ते
भिजवत आहे सगळं.
तुला बघितलंच नवरा भेटला, तू वरीच उपास कर.
वा. मम्मी आणि हेमा काकी.
आम्ही आमची सोय करून ठेवली आता इथे.
थंडी वाजते आता.
बघा आता आमचं हे सगळं जाळ विजलेलं आहे.
गाऊन हे ते बघ मातीत ठेवते.
भेटली चप्पल.
हा, तिथे काय ठेवले, हे ठेवलेलं त्याच्या खाली होते.
हेमा काकींनी मारलं ओवीला.
मटक.
नाही नाही, ती जाळी भांड्यांची.
कुठे आवाज येतोय मांजरीचा?
नको नको.
दादा चालले अंशला घेऊन.
आज नाही मम्मी.
हेमा ओवीचा हात धुते इथं. ओवी पूर्ण मातीत खेळून झाले. मस्तपैकी पोपटीची पार्टी झाली काय हो? कशी झाली पार्टी?
झाली बाबा, एक इच्छा होती ती झाली बाबा, पण थंडी फक्त नाही राहिली.
झाली प थोडी थंडी कमी होती काल, जास्त होती, आज कमी.
थंडी थंडी कमी होते. अगं अंगावर नको येऊ.
तर बघा चला आता छान प्रकारे बनवून झालेली आहे.
झाला तोंड धुतलं काही?
आणि आता हेमा बघा बोलते फोटो काढ फोटो काढ, पण मी व्हिडिओ काढते. हे बघा नेहमीप्रमाणे असंच असते.
असंच असतं दोघींचा फोटो. हे मला फोटो आवडतं, मला व्हिडिओ आवडतं.
फोटो व्हिडिओ, ती फोटो बनते आणि मी व्हिडिओ काढते, असे दोन्ही करते. पण छान झालेले आहे पोपटी, मला आवडले. आम्ही तर जास्त काय खाल्लं ग, मका आणि एक मका खाल्ला आणि अंडे खाल्ले ना. विटॅमिन डी जास्त घेतले.
ए पोपटी खाणं नाही टाकायचं कोणी.
अच्छा मम्मी आलेली आहे पोपटी खाणार, नाही टाकणार कोण?
आई पिसरली, आई पिसरली.
मम्मी पिसा आली, घरात पसरा करून ठेवला इथे. तर चला मग आता व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर पोपटीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ये फोटो करते.